उशीरच झाला. आज आहे श्रावणातील दुसरा श्रावण शुक्रवार आणि आज आहे नारळी पौर्णिमा. तर तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा नारळी पौर्णिमेच्या. त्याचबरोबर आज आहे वरद लक्ष्मी व्रत. तर अन्नपूर्णा मातेचं पूजा सुद्धा करतात या दिवशी करायला. तर आज आहे श्रावणातील दुसरा शुक्रवार आणि आज नारळी पौर्णिमा देखील आहे. तर तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आहे शुक्रवार, त्याच्यामुळं लक्ष्मी मातेचे दिवस आणि आज वरद लक्ष्मी चं व्रत करतात किंवा महालक्ष्मीची पूजा करतात. त्याचबरोबर आता मी एक वर्ष झालं ही शेगडी घेतलेली, तर मी अन्नपूर्णा मातेचं असं प्रॉपर पूजा केली नव्हती. अशी शॉर्टकट म्हणजे स्वस्तिक वगैरे काढून पूजा केली होती, पण अशी साधीशी पूजा केली नव्हती, खूप दिवस झालं. आणि श्रावण महिन्यात शुक्रवारी ही पूजा जर तुम्हाला जर शुक्रवारी पॉसिबल झाली तर तुम्ही नक्कीच करा किंवा मग एकदा तरी नक्कीच करा. तर आज मी म्हणलं वरदलक्ष्मी व्रत व्रत आहे, आज शुक्रवार आहे, श्रावणातील शुक्रवार आहे, त्याच्यामुळे आज पूजा करावी. तर साधी सोपी पूजा मांडलेली आहे, त्याच्यामुळं आणि छान वाटतं. आणि अन्नपूर्णा माते माता आपल्या घरामध्ये सदैव वास करोत, लक्ष्मी माता सदैव वास करोत, त्याच्याबरोबर अग्निदेवता आपल्यावर स सदैव प्रसन्न राहोत, याच्यासाठी ही पूजा केली जाते. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी एक दिवा तुपाचा आणि तेलाचा दोन दिवे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर सगळ्यात अगोदर मी या ठिकाणी तेलाचा दिवा प्रज्वलित केला होता. त्याला हळदी कुंकू वाहिलं, अक्षदा वाहिलं, फुलं वाहिले. आता ही फुलं माझ्याकडे होती त्याच्यामुळे मी असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आता या ठिकाणी मी मिठाई बनवली आहे, त्याच्यामुळे मिठाई ठेवा, खीर ठेवा, जे जो तुम्ही नैवेद्य करला तो नैवेद्य तुम्ही या ठिकाणी ठेवायचा आहे. तर मी पानसुपारी पण ठेवलेला आहे, पाणी ठेवलेलं आहे. आता लक्ष्मी मातेची अशी माझ्याकडे मूर्ती आहे जे की मी दररोज पूजा करताना हिची पूजा करते, त्याच्यामुळं या ठिकाणी मी हळदी कुंकू लावलं लक्ष्मी मातेला आणि प्रिय गुलाबाचं फुल होतं तो वाहिलं. त्याचबरोबर गॅसच्या वरतीच अशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हळदी कुंकू वाहून अक्षता तिथं सुद्धा व्हायच्या आहेत, फुलं व्हायचे आहेत, ते खाली पडलेले आहेत. त्याचबरोबर जेव्हा आपण पूजा करणार आहोत ना त्याच्या अगोदर थोडासा किचन ओटा क्लीन केला तर अगदी उत्तम राहील. आता गावाकडे बघा, स्वयंपाक करायच्या अगोदर चुलीला हळदी कुंकू लावून एक भाकरी करून छोटीशी चुलीला द्यायची किंवा अग्निदेवतेला द्यायची. तर आता असं शहरामध्ये हल्ली पॉसिबल होत नाही, जॉबला वगैरे लेडीज जातात त्याच्यामुळं त्याच्यामुळं अशी पूजा वर्षातून एकदा, महिन्यातून एकदा, जसं तुम्हाला पॉसिबल होईल ना तसं तुम्ही करीत जावा. या ठिकाणी अन्न अन्नपूर्णा मातेची मला आईनं मूर्ती दिलेली होती, सो ती सुद्धा याची याचं मी पूजन केलेलं आहे. गॅसचं सिगडीचं या ठिकाणी स्वस्तिक काढून पूजन केलेलं आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुपाचा दिवा लावलेला आहे, धूप लावलेला आहे. नैवेद्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. चला आता मला कुंकुमार्जन पण करायचं आहे. कुंकुमार्जन कसं करायचं, काय करायचं ह्याच्या अगोदर खूप सारे डिटेल्स व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याच्यामुळं शुक्रवारी सुद्धा कुंकुमार्जन विधी हा करावा. नवरात्रीमध्ये अष्टमीला कुंकुमार्जन करतात किंवा मग महिन्यात जी अष्टमी येते सो त्या दिवशी तुम्ही कुंकुमार्जन करू शकता, अमावस्याला करू शकता, पौर्णिमेला करू शकता, शुक्रवारी करू शकता. असं काहीच अडचण नाही आहे. तुम्ही तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा तुम्ही करू शकता. सो आता मी पटकन कुंकुमार्जन करून घेते. वेलायची मार्जिन असतं, लवंग मार्जिन असतं, सो तीन चार मार्जिन असतात. सो मी जेव्हा आपले मार्गशीर्ष गुरुवार होते तेव्हा मी केलेले आहेत. तर एक दोन व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये देते. आणि चला आता मी पटकन कुंकुमार्जन करून घेते. आणि I hope तुम्हाला आजची पूजा आवडली असेल. कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
सो अचानक शुक्रवारी संध्याकाळी म्हणजे त्याच दिवशी आमचं गाणगापूरला आणि अक्कलकोटला जायचं ठरलं होतं. सो त्याच्या म्हणजे त्या दिवशी आम्ही शुक्रवारी जेव्हा माझी पूजा वगैरे झाली संध्याकाळी आठ ते नऊ वाजता आम्ही निघलो. सकाळी पहाटं अडीच पावणे तीनला आम्ही तिथं पोहोचलो. सगळ्यात अगोदर आम्ही संगमावर अंघोळ केली. आता मेन संगम आहे तिथं खूप गर्दी होते, त्याच्यामुळे थोडंसं साईडला आणखीन एक दुसरं संग म्हणजे संगम तेच आहे फक्त थोड्याशा अंतरावर. तिथं आम्ही स्नान वगैरे केलं. त्याच्यानंतर मंदिरामध्ये तिथून चलत मंदिरामध्ये गेलो. स सकाळचे चार सव्वा चार वाजले आणि की अर्धा तास तरी आप तुम्हाला चलत जायला लागतं. आणि रक्षाबंधन होतं त्याच्यामुळे खूप गर्दी होती आणि तुम्ही दर्शनाची लाईन बघू शकता, खूप लांब होती. पण आम्ही पटकन दर्शन घेतलं. आम्ही पास काढले होते त्याच्यामुळं दर्शन वगैरे छान झालं. आणि मेन मुख्य गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर व्हायब्रेशन वेगळीच येते आपल्याला अनुभवायला. जर तुम्हाला दत्त महाराजांची व्हायब्रेशन शक्ती जर थोडीशी अनुभवायची असेल तर मेन गाभाऱ्यामध्ये खरंच तुम्ही जाऊन दर्शन घ्या. आणि त्या दिवशी गर्दी होती, त्याच्यामुळे लाईन होती आणि त्या दिवशी पाऊस पडलेला होता, त्याच्यामुळं थोडंसं चिखल होता. तर काहीच हरकत नाही, आम्ही दर्शन वगैरे छान घेतलं आणि आता आम्ही पुढं चाललो होतो. सो थोडंसं पुढं आल्याच्यानंतर मंदिराच्या डाव्या साईडने आपल्याला स्टॉल वगैरे भरपूर बघायला भेटतात. धूप वगैरे, अगरबत्ती किंवा शंख मंदिराच्या डाव्या साईडला थोडंसं सरळ रोडनी गेलं की जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. वास एकदम छान येत होता आणि सकाळचं ब्रह्ममुहूर्ताचा टाईम आणि त्याचबरोबर धूप अगरबत्तीचा वास, खरंच भक्तिमय सकाळ होती त्या दिवशीची.
तर आम्ही थोडंसं पुढं गेल्याच्यानंतर एक चहाचं दुकान छान होतं. जर तुम्ही गेलात तर तिथला चहा नक्की अनुभवा, एकदम मस्त चहा होता तिथं आणि प्लसमध्ये बजेटमध्ये आपल्या बसतो. तर त्याच्यामुळं सकाळ सकाळी मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर हा चहा तुम्ही नक्की नक्की नक्की. सो आरोग्य अमृततुल्य असं शॉपचं नाव होतं आणि या ठिकाणी हा म्हणजे माणूस म्हणजे त्यांनी उभा केलं होतं. सो तो आरो काय म्हणते ते लगेच चहा प्यायला ये म्हणलं माय. सो तिचा एकदम कॉमेडीचं झालं होतं. तिथून आम्ही चहा पिल्याच्यानंतर I think auto करून मेन जिथं संगम आहे, सो ती तपोवन आणि संगम साईडलाच आजूबाजूला आहे. मी पहिल्यांदाच गेलते, त्याच्यामुळे एक्सपिरियन्स हा तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. हे ब तुम्हीच बघणार आहे. बरेच जण गेले असतील, बरेच जण जाणार असतील. जे जाणार त्यांच्यासाठी मी ही थोडीशी माहिती देते, कारण की पहिल्यांदा जर तुम्ही जात असाल ना तर खरंच तिथं काहीच कळत नाही. तर तुम्ही पहाटे जात असाल तर सगळा अंधार असतो, रस्ते वगैरे, आणि प्लसमध्ये आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर आहे, त्याच्यामुळं त्यांची कर्नाटक भाषा ही बऱ्याच वेळेस आपल्याला समजत नाही. काही लोकांना हिंदी येत नाही, मराठीत अजिबातच येत नाही. त्याच्यामुळं थोडीशी मी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही I think पाच वाजता तपोवनामध्ये गेलो होतो. त्याच्यानंतर दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर तिथं थोडंसं इतक्या लांब जर जाऊन आपण नामस्मरण नाही केलं तर सो मला तरी वाटतं आपल्या जाण्याला तिथं काहीच अर्थ नाही. त्याच्यामुळे कितीही गडबड असली तुम्ही तिथं दहा ते पंधरा मिनटं तरी ॲटलिस्ट बसून नामस्मरण करा आणि तिथलची एनर्जी अनुभवा आणि खरंच ती एनर्जी अनुभवायला भाग्य लागतं असं मला तरी वाटतं. नंतर आम्ही तास ते दीड तास आम्ही तिथं बसलो होतो नामस्मरण करत. त्याच्यानंतर बाहेर आलो तर बघितलं तर सकाळचे साडेसहा वाजून गेले होते. हां नाही, बरोबर साडेसहा वाजले होते. तर आम्ही पाचला मध्ये गेलो, साडेसहाला बाहेर आलो, कारण की जसजशी पहाट होईल तसतशी गर्दी आणखीन वाढायला लागली होती. आणि जर तुम्ही पहाटेचं लवकर जात असाल तर पहिल्यांदा मेन दत्त महाराजांचं दर्शन घ्या आणि नंतर तुम्हाला जर बाकीचे जे पॉईंट बघायचे असतील सो ते तुम्ही बघू शकता. कारण की नंतर गर्दी होते, कारण की आम्ही तीन वाजताच मंदिरामध्ये गेलो तर खूप गर्दी होते. आणि मग I think मला जसजसं पहाट होईल तस तशी गर्दी आणखीन वाढते. खूप लांबून लांबून लोकं येतात दर्शनासाठी. त्याच्यानंतर आम्ही आणखीन डबल एकदा पाय वगैरे धुतले. नंतर तिथून आम्ही थो ह्याच्याकडे एक थोड्या वेळ स्टे केला, अर्धा एक तास तिथं आम्ही चाललो होतो. तिथून थोडासा आराम वगैरे करून प्रसाद घेतला. प्रसाद घेतल्याच्या नंतर आम्ही साडेदहा अकराच्या दरम्यान अक्कलकोटला जायला निघालो, कारण की गाणगापूरवरून अक्कलकोट दोन दीड ते दोन तासावर आहे. त्याच्यामुळं मग गेला तर तुम्ही दोन्ही करून या, आपापली मर्जी असते. सो तिथून आम्ही आणि पावसाळ्याचं वातावरण होतं, आग अगोदरच्या रात्रीसुद्धा पाऊस पडलेला होता, पण.
फायनली आम्ही नंतर अक्कलकोटमध्ये पोहोचलो. अकरा साडे एक बारा, हां बरोबर बारा वाजले होते तेव्हा आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो. आणि I think मी जेव्हापासून स्वामींच्या भक्तीमध्ये शिरले, I think अडीच तीन वर्ष झालं, तेव्हापासून मला अक्कलकोटला जायचं होतं. पण म्हणतात ना, स्वामींनी बोलवल्याशिवाय आपण तिथे जाऊ शकत नाहीत, पण ते कुठलंही स्थान असो स्वामींचं. सो ह्यावेळेस स्वामींनी माझी इच्छा ऐकली आणि मला अक्कलकोटला बोलवलं. त्याच्यामुळं स्वामींची मी आणि मनापासून आभार व्यक्त करते. त्यातली त्यात गुरु सॉरी रक्षाबंधन दिवशी मला स्वामींनी तिथं छान मस्तपैकी दर्शन दिलं. एवढी गर्दी असतानासुद्धा दर्शन छान होणं ह्याला एक सुद्धा भाग्य लागतं. आम्ही दर्शनासाठी मध्ये गेलो तेव्हा थोडीशी गर्दी नव्हती, पण बारा वाजता स्वामींना नैवेद्य दाखवतात, साडेबाराला I think आरती होते, त्याच्यामुळं गेट बंद करणार होते. एक सेकंद जर आम्हाला उशीर झाला असता तर आम्हाला खूप वेळ वाट बघावी लागली असती दर्शनासाठी. पण आम्ही पटकन गेलो, एकदम फास्टमध्ये क्विकमध्ये आमचं दर्शन झालं छान. पण जेव्हा तिथं स्वामींच्या मूर्तीपुढे गेले तिथं म्हणजे बा पटपट पटपट जिथं पोलीस आणि महिला कर्मचारी होत्या त्या म्हणजे दर्शन घेतलं की चला, कारण की गर्दी आहे, त्याच्यामुळं त्यांचं पण ते कर्तव्य आहे की गर्दी कमी करण्यासाठी एक एक भाविक भक्तांना पुढं पुढं सरकवतात. पण जेव्हा मी तिथे दर्शनासाठी गेले तेव्हा पाच सात मिनटं खरंच मी स्वामींच्या मूर्तीपुढे उभा होते. तर मला असं कोण म्हटलं नाही की चला तुमचं दर्शन झालं आहे, चला पुढं चला पुढं. ही एक वेगळीच मला अनुभवायला भेटलं. पाच ते सात मिनटामध्ये आमचं दर्शन वगैरे झालं. दर्शन घेतल्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. दुसरीकडे आम्हाला जायला टा टाईमाच्या अनुभवामुळं जायला भेटले नाही. नेक्स्ट वेळेस गेल्याच्यानंतर मी आणखीन मला चोळप्पांच्या म्हणजे तिथं घरी असं जायचं होतं, जे की पाच सहा जागी स्वामींचं जे ठिकाण आहेत सो ते बघायचे होते, पण काही कारणास्तव नाही जाणं झालं. मेन म्हणजे मेन ते वटवृक्षाखाली जे तिथलं दर्शन झालं ते महत्त्वाचं होतं. आणि तिथंसुद्धा मी माझा पहिलाच एक्सपिरियन्स होता, त्याच्यामुळं मी आता काही श हे काही शब्दात मी स्वामींचा अनुभवसुद्धा सांगू शकत नाही.
चला. प्रसादाचा वास येतोय व्हय? मग जायचंय ना आपल्याला तिकडच.
आम्ही दर्शन वगैरे घेतलं, बाहेर आलो कीच पाऊस यायला लागला आणि आमचे दर्शन वगैरे झालं, आम्ही गाडीमध्ये बसलो होतो. पण आम्ही प्रसाद वगैरे नाही घेतला काही, कारण की आम्हाला इकडं लवकर यायचं होतं, त्याच्यामुळं नेक्स्ट वेळेस जेव्हा जाईल तेव्हा न आम्ही नंतर घेण्याचा प्रयत्न करत. सो वापस येतानासुद्धा पाऊस येत होता. आणि I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या स्वामी सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा ब्लॉग.